अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुकनायक नावाचं पाक्षिक सुरू केलेलं आहे. मूक म्हणजे मुका आणि नायक म्हणजे नायक. आता मुक्याचा नायक मुका पाहिजे का बोलका पाहिजे? आपल्या दृष्टीनं मुकाच. आंधळ्याचा नायक, अपंगाचा, चित्रकाराचा, मग मुक्याचा. इथं उलट आहे. तुकोबाराय म्हणतात, काय करू आता धरुणी या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कुणी मुकियाचा जाण, लाजोनी सार्थक नव्हे हित. मुक्याचा जर नायक व्हायचा असेल तर कस काय बोलू म्हणून लाजून जमणार? तिथं बोलावं लागेल. अहो, ही प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतले आणि मुकनायक पाक्षिकाचं अगोदर काय असायचं तर जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग असायचा आहे. हा आदर्श आहे जगद्गुरु तुकोबारायांचा, जिथे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा असं वाटलं की आपण हे घेतलं पाहिजे. अहो, एकदा तर घरावर बाबासाहेबांनी लिखाण करून ठेवलंय. हे बघा, म्हणजे माझ्या घरावर जप्ती आली तर मी शांत बसेल, चला त्याच्याही पुढं कुणी माझ्या अंगाला हात लावला तरीही मी शांत बसेल, पण पुस्तकांवरचं प्रेम किती आहे. घराला हात लावला चालेल, अंगाला हात लावला तर चालेल, पण माझ्या जर पुस्तकाला कुणी हात लावला तर मी त्याला खोळ्या घातल्याशिवाय राहणार नाही, हे सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मात्र दुसऱ्या एका ठिकाणी काय सांगतात, भल्या मोठ्या जहाजातून अरबी समुद्रातून ही सगळी मराठीतली ग्रंथ वाहून नेत असताना ती जहाज बुडाली, मला काही फरक पडणार नाही. हे सगळे मराठीतले ग्रंथ बुडाले तरी मला फरक पडत नाही, पण मराठी जर वाचवायची असेल तर गाथा तरली पाहिजे. हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देत आहेत. तीच गाथा तुम्हाला आम्हाला या ठिकाणी थोडक्यात समजून घ्यायची आहे.